मस्त थंबनेल पाहिल्यावर लक्षात आलेलंच असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. एकदम मस्त आणि एकदम छान अशी रेसिपी आपण आज बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक कप पूर्ण असं अगदी गच्च दाबून दाबून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ अगदी ताजं ताजं आहे, आपल्याला असंच घ्यायचं आहे, पण एकदम अगदी गच्च भरून घ्यायचं आहे. आणि त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 1 कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे व त्याआधी आपल्याला हे मीठ देखील चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. आता पाणी छान मस्त उकळून झालेलं आहे व उकळतं पाणी आपल्याला ह्या पिठावर टाकून घ्यायचं आहे. मीठ असं पाण्यात मिक्स केल्यानंतर केल्यामुळे आपल्या सगळ्या पिठाला हे मीठ छान असं व्यवस्थित लागलं जातं. आता हे खूप पाणी गरम आहे व हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे आपल्याला हे पहिल्यांदा हे सगळं पीठ आहे ह्या गरम पाण्यामध्ये छान चमच्याने असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण पीठ जे आहे हे छान मस्त वाफलं जाईल. आणि आता हे छान अगदी आता हात लावेपर्यंत जर थोडंसं कोमट झालं तर आपण चमचा बाजूला काढून हे हाताने आपल्याला मस्तपैकी छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. एकदम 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 मस्तपैकी असं स्मॅश करून एकदम छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं किती छान आणि एकदम मस्त असं मऊसूद झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता यामध्ये मी मला पाहिजे तेवढी पार्ट्स करून घेत आहे, जितक्या भाकऱ्या पाहिजे आहे. याच्यामध्ये माझ्या 4 तरी भाकऱ्या झालेल्या आहे, मस्तपैकी अशा एकसारख्या झालेल्या आहे भाकऱ्या. तर तुम्हाला जशा पाहिजे लहान मोठ्या तशा तुम्ही ह्या करू शकतात. आता इथे मी एक गोळा घेते आहे व तो छान मस्तपैकी असा स्मॅश करून घेत आहे, एकसारखा करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा एकदम छान अगदी. आणि हातावर घेऊन मग मस्त त्याला अगदी आपल्याला गोल करून घ्यायचा आहे, एक पेढा तयार करून घ्यायचा आहे. बघा अजिबात कुठेच क्रॅक वगैरे काहीच गेलेला नाही आणि एक्सेस पाणी सुद्धा लागलेलं नाही. तर अगदी मेजरमेंट एकदम योग्य आहे. फक्त आपल्याला पीठ घेताना मात्र अगदी दाबून घ्यायचं आहे. बघा आता हे तर मस्तपैकी असा छान असा गोळा तयार झालेला आहे. पहा एकसारखा करून घ्यायचा आहे सगळीकडनं. आता इथे आपल्याला हा जो गोळा आहे हा आपल्याला पोलपाटवर लाटून घ्यायचा आहे. तर त्याआधी मी इथे पूर्ण एकसारखा करून घेतल्यानंतर मस्तपैकी ज्वारीच्या पिठातच घोळवून घेत आहे व्यवस्थित. बघा एकदम छान अगदी. आणि मग आता आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. बघा एकदम छान असा मस्त एकसारखा असा लाटला जाईल. तुम्हाला जेवढं मोठी पाहिजे असेल तेवढी तुम्ही करू शकता एकसारखी, आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त अगदी खूप जाड पण करायची नाहीये. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा एकसारखा अगदी एकदम मस्त लाटला जातो आहे आणि कुठंच क्रॅक गेलेला नाही. एकदम सुंदर. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही भाकरी केली ना तर एकदम छान अगदी नवीन शिकणारे पण जरी असतील ना तरी त्यांनाही जमेल. बघा आता किती छान झालेले आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा आता एका साईडला मी गॅसवर तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे.
आता ही आपल्याला आणि अलगद निघते, व्यवस्थित निघते. जर तुम्हाला याच्यात परत थोडं पीठ लावायची गरज असेल तर तुम्ही पीठ लावू शकता. आता ही तव्यावर टाकायची आणि अगदी थोडंसं पाणी टाकून पूर्ण भाकरीला आपल्याला हे पाणी लावून घ्यायचं आहे. आता हे पाणी लावून झालेलं आहे. आता अगदी थोडंसं पाणी वाळत आलं की लगेच आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे. पूर्ण पाणी वाळू द्यायचं नाही, नाही तर मग त्या साईडला आपल्याला भाकरीला एकदम क्रॅक यायला सुरुवात होऊन जाते. बघा आता ही पलटी करून झालेली आहे, तर आपल्याला ही व्यवस्थित आता शेकून घ्यायची आहे. बघा भाजून घ्यायची आहे मस्त. आता मी ही डायरेक्ट गॅसवरच भाजणार आहे. तुम्ही पाहू शकता, आधी चारी साईडनी बघून घ्यायची कुठे कच्ची राहिली का, आणि डायरेक्ट मी आता तवा बाजूला करून ही गॅसवरच भाजून घेणार आहे. बघा बघा किती सुंदर आणि एकदम छान अशी टम्म फुगलेली आहे ही भाकरी, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला अगदी भीती वाटत असेल तर तुम्ही खाली उचटण्याने देखील तुम्ही तिला पलटी करू शकता. बघा दोन्ही साईडने आणि एकदम सुंदर आणि सगळ्या साईडने एकदम छान अशी भाजली गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. बघा आता ही आपल्याला काढून घ्यायची आहे, तर मी ही आता एका प्लेटमध्येही काढून घेत आहे. तोपर्यंत मी तुम्हाला परत दुसरी भाकरी ही भाजून दाखवत आहे. बघा आता ही पण दुसरी भाकरी पण आपल्याला झालेली आहे. यावर पण आता थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे मस्तपैकी. पाणी लावून झालं की अगदी थोडंसं पाणी सुकत आलं की लगेच आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे. बघा आता लगेच ही पलटी करून घ्यायची आहे. अशी पलटी केल्यानंतर बघा आता याच्यानंतर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला लो टू मिडियमवरच ठेवायचा आहे किंवा अगदी थोडासा मिडियमपेक्षा थोडा जास्त ठेवला तरी चालणार आहे. बघा आता ही चारी साईडनी एकदम व्यवस्थित कुठं चिटकली नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही पाहू शकता. फक्त मागून व्यवस्थित हे करून घ्यायची, भाजून घ्यायची आहे. बघा आता ही पण मी आता गॅसवर भाजून घेणार आहे. एकदम छान अगदी मस्त सगळ्याच्या सगळ्या भाकऱ्या एकदम जेवढ्या मी केल्या तेवढ्या सगळ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत. बघा आता या भाकरीला थोडं मध्येच असं होल पडल्या गेल्यामुळे स्टँडला लागून म्हणून पण ही भाकरी पण अगदी टम्म फुगलेली आहे आणि दोन्ही साईडने एकदम छान मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायची आहे. कुठंच ही भाकरी अगदी कच्ची राहत नाही, एकदम छान आणि मस्त भाजून होते आहे. आता ही भाकरी भाजून होत आहे तोपर्यंत मी सुनीता Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मी आता पुन्हा तुम्हाला दुसरी भाकरी बनवून दाखवते आहे. तर पुन्हा तो गोळा घेतला आहे, पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे व हाताने देखील आपण ही पारी तयार करू शकतो. आणि तुम्हाला जर अगदी लगेच लाटायला जमत नसेल तर थोडंसं अगदी आपण ही थापून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग ही लाटण्याने लाटून घ्यायची आहे. बघा लाटण्याने लाटल्यानंतर एकसारखी अशी मस्तपैकी लाटली जाते. बघा एकदम छान अगदी. आता ही पुन्हा मी तव्यावर टाकून घेत आहे. आता ही पण टाकलेली आहे. पुन्हा तुम्हाला एक भाजून दाखवते आहे भाकरी. बघा किती छान अगदी झालेली आहे. ही पण मी गॅसवर भाजून घेत आहे. तुम्हाला जर गॅसवर भाजायला जर अगदी अवघड जात असेल तर तुम्ही अगदी तव्यावर देखील पलटी करून भाजली तरी चालणार आहे. बघा किती छान फुगलेली आहे, एकदम छान मस्तपैकी आणि खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही झालेली.
बघा, एकदम छान आणि कुठेच तडा गेलेला नाही, कुठेच फाटली कुठली नाही, कुठेच नाही, एकदम छान झालेली आहे. आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे आपल्या भाकरीचा, कारण आपला आता ही पीठ देखील खूप ताजं ताजं आहे. बघा, ही पण झालेली आहे आपली भाकरी. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या भाकऱ्या करायच्या आहे. आता ही देखील भाकरी आपली झालेली आहे. आता हिला देखील मी मस्तपैकी अशी भाजून घेणार आहे. बघा, आता ही मी हाताने थापलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी तुम्हाला परत एक हाताने थापून दाखवत आहे. जर तुम्हाला लाटायचे नसेल तर तुम्ही हाताने देखील थापू शकता. आता ही पारी बनवून घ्यायची आहे आपल्याला थोडी आधी. बघा, आणि आता ही थापून घ्यायची आहे, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि थापून घ्यायची आहे. बघा, एकदम व्यवस्थित आणि अलगद व्यवस्थित अगदी छान मस्तच सगळ्या साईडनी व्यवस्थित अशी थापली जात आहे. बघा, एका साईडने सगळीकडे मस्त एकसारखी अशी थापली गेलेली आहे. तुम्ही अशी देखील थापू शकता. बघा, आता ही पण भाकरी आपली झालेली आहे. आता हिला पण आपण, आता ही थापलेली भाकरी आहे, ही पण मी तुम्हाला अगदी गॅसवर भाजून दाखवत आहे. बघा, बघा किती छान मस्त दिसते ना, अगदी टम्म फुगलेली आहे एकदम अशी. तर तुम्ही देखील अशी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम मस्त, अगदी एकदम पातळ आणि एकदम छान आणि एकदम मऊसूत झालेले आहे. असं नाही की एकदम कडक झालेली, एकदम मऊसूत झालेली आहे. आता ही दुसरी भाकरी देखील मी थापलेली आहे, ती देखील तुम्हाला शेकून दाखवते. बघा, यावर पण पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी वाळलं की लगेच आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. बघा, आता ही अशी पलटी करून घेत आहे. मस्त झाली ही पण भाकरी. हा, आता ही पण आपल्याला गॅसवर भाजून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही लाटूनही घेतली तरी ती फुगणारच आहे आणि थापूनही घेतली तरी ती फुगणारच आहे. बघा, आणि अशी अगदी आहारावर जर भाजली ना भाकरी तर तिची चवच खूप छान लागते, खूप लज्जतदार, अगदी एकदम मस्त गोड अशी भाकरी लागते आपल्याला ही. बघा, एकदम मस्तपैकी बघा ही पण छान फुगलेली आहे. तर माझ्या ह्या 6 भाकऱ्या झालेल्या होत्या. मी पुन्हा थोडंसं पीठ भिजवून घेतलेलं होतं. बघा, तर ह्या सगळ्या भाकऱ्या छान झालेल्या आहेत. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करा. बघा, एकदम छान झालेली आहे. चला तर मग मी तुम्हाला एक दाखवते एक भाकरी एकदम घडी घालून अगदी तिला अगदी चुरगळून दाखवते. बघा, एकदम मऊसूत झालेली आहे ही भाकरी आपली. बघा, झाली आहे ना. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.